बातमी पुणे शहरातून. अकरा वृद्धांना अखेर आंबी गावातील जनसेवा फाउंडेशनच्या वृद्धाश्रमात पाठवण्यात येत आहे. ही मान्यताप्राप्त संस्था असून तिथे या वृद्धांची व्यवस्थित सोय करण्यात येईल. दादासाहेब गायकवाडला पोलिसांनी आम्ही समजावून सांगितलं आणि त्यानंतर या रुग्णांना इथून हलवण्यात येते. समाज कल्याण विभागाच्या प्रादेशिक आयुक्त Vandana Kochure आणि जिल्हा समाज कल्याण अधिकारी Radhakisan Tewade घटनास्थळी आले होते. तर दादासाहेब गायकवाडाला पोलीस आता चौकशीसाठी घेऊन गेलेत. दादासाहेब गायकवाड सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि वृद्धांसाठी ते काम करतात. मात्र वाऱ्यावर सोडलेल्या वृद्धांना आता हक्काचं घर मिळालंय.
सगळेच आहेत. आले. हा, आता इथे सगळे आले बऱ्यापैकी.
रोडवरती, फुटपाथवरती वैफल्यग्रस्त मरणासन्न अवस्थेमध्ये आजी आजोबा पडलेले आहेत, आळ्या किड्या पडलेल्या आहेत आणि ते मरून जातात. आठ आठ दिवस त्यांना कोणीही बघत नाहीये. ही खरं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.